नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट सीएन न्यूज. दत्त जयंती निमित्त वटवृक्ष मंदिरात धार्मिक कार्यक्रम. अक्कलकोट दत्त जयंती दिनांक चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता पारंपरिकरित्या संपन्न होणार दत्त जन्म सोहळा. रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी अक्कलकोट शहरातून स्वामी समर्थांच्या पालखी सोहळ्याचे पारंपरिक आयोजन. अक्कलकोट दिनांक पाच डिसेंबर दत्त अवतारी श्री स्वामी समर्थांच्या मूळस्थानी म्हणजेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात सालाबादप्रमाणे दत्त जयंती उत्सव शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी साजरा करण्यात येत आहे. दत्त जयंती उत्सव शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी साजरा करण्यात येत आहे. दत्त अवतारी श्री वटवृक्ष स्वामी समर्थांच्या वटवृक्ष मंदिरातील दत्त जयंती उत्सवास अनन्य साधारण असे महत्त्व असल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिली. दत्त जयंती उत्सव शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी मंदिरात साजरा होत असून त्यानिमित्ताने व दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीस अखेर दत्त जयंती उत्सव सलग शासकीय सुट्ट्या यामुळे मंदिरात स्वामीच्या दर्शनाकरिता मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. त्यामुळे सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरिता स्वामी भक्तांचे नित्यनियमाने होणारे अभिषेक वरील कालावधीत होणार नाहीत. जे स्वामी भक्त अभिषेकाची पावती करतील त्यांना खडीसाखर प्रसाद, स्वामींचा अंगारा प्रसाद मिळेल, अशी माहिती पुरोहित मंदार महाराज पुजारी यांनी दिली. दत्त जयंतीचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे परगावाहून भांडूप, घाटकोपर, मुंबई, तळेहिप्परगा, भातंबरे, कोल्हापूर, सातारा, खर्डी, गाव गावखडी येथून दिंडी व पालखी सोबत पायी चालत येणाऱ्या सर्व स्वामी भक्तांची निवासाची व भोजन प्रसादाची सोय मैंदर्गी गाणगापूर रस्त्यावरील देवस्थानच्या भक्त निवासी येथे करण्यात आली आहे. वटवृक्ष मंदिरातील ज्योतिबा मंडपात दत्त जयंती दिवशी येथील सत्संग महिला भजनी मंडळाच्या वतीने.